पैशाची म्हणजे आपल्याला एवढं फंड हे मिळत नाही भांडवल, तर ते हळूहळू त्याप्रमाणे मी छोटेच फ्लॅट बनवायला घेतले आणि ते पटकन विक्री व्हायला लागली. आणि 1.5 वर्षात मी सगळ्यांना ताबा द्यायचो, विकून पण मी पण बाहेर. त्याच्यामुळे मला तोच एक चान्स. आणि आजपर्यंत मी ते अफोर्डेबल हाऊसिंगमध्येच सगळे जे काही प्रोजेक्ट मी 15-20 केलेले आहेत ते सगळे त्याच्यासाठी मला ते प्रत्येकाने अवॉर्ड पण दिलेले आहेत की बाबा शून्यातून तुम्ही एवढं सगळं आणि परवडणारी घरं बनवणार आहे. प्रायव्हेट प्लॉटवर अशा पद्धतीने बनवणं सोपं नाही आहे, कारण तिथे FSI कमी असतो आणि ते परवडू शकत नाही की तुम्ही कमी किमतीत घर देऊ शकता. ती सरकारची भूमिका पण आहे की कमीत कमी किमतीमध्ये त्यांना ह्या माध्यमातून मिळावी घरं, तर त्या पद्धतीने त्याच्यात त्या ह्याच्यामध्ये ती परवडणारी घरं बनवू शकतात लोक. आता बनवत नाहीत, पण माझी इच्छा आहे की मी सगळ्यांना इथे घरा मुंबईच्या बाहेर गेलेल्यांना पण आत आणावं.
नमस्कार, MahaMTB मध्ये मी कॅमेरामॅन साक्षातसह आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण सर्वच जण बांधकाम व्यवसायाशी सर्वच जण परिचित आहोत, पण लोकांना परवडणारी घरं हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा असतो आणि ह्याच लोकांच्या कळीच्या मुद्द्याला हात घालून त्यांना त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत करतात निलेश कुडाळकर सर त्यांच्या किंग्स बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कंपनीकडून. आज आपण त्याच कंपनीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, त्यांच्या संपूर्ण प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत आणि या सगळ्या बांधकाम क्षेत्राच्या प्रश्न, त्याच्याबद्दलची उत्तरं, सामान्य नागरिकांना त्याबद्दल कसं काय वाटतं, या सगळ्याच गोष्टींबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आपण मुलाखतीला सुरुवात करूया. नमस्कार सर, पहिले सर्वप्रथम MahaMTB मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
मला पहिले जाणून घ्यायला आवडेल की आपण बांधकाम व्यावसायिकच व्हावं किंवा बांधकाम क्षेत्राकडेच आपण जावं हे तुम्हाला कधी वाटलं आणि काय नेमका तुमचा ट्रिगर पॉईंट होता?
सुरुवातीला म्हणजे जेव्हा 12वी झाली त्याच्यानंतर आपल्याला एक सिलेक्शनचा पिरियड असतो की आपण आता कुठलं इंजिनिअरिंग जायचंय की काय, किंवा पुढे सायन्समध्ये कंटिन्यू करायचं. तेव्हाच मला एक स्वप्नात होतं की माझी एक बिल्डिंग मी बांधावी आणि मला सिव्हिलमध्ये जायचं पहिल्यापासून इच्छा होती. तेव्हापासून माझं ठरलं होतं की एक बिल्डिंग बांधावी, पण कारणास्तव मला दुसरं मेकॅनिकल वगैरे मी सुरुवातीला जॉईन झालो होतो, कारण सिव्हिलला ॲडमिशन तेव्हा मिळत नव्हती वगैरे. पण मला 6 महिन्याने काय माझं नशीब माझ्या म्हणजे होतंच ते की ते सिव्हिलमध्ये मला परत बोलावणं गेलं. मग मी ते मेकॅनिकल इंजिनिअरिंग 6 महिने केलेलं सोडून सिव्हिलमध्ये परत ॲडमिशन घेतलं.
सुरुवातीच्या काळामध्ये व्यवसाय सुरू करताना आपल्याला, आपण सर्वच मध्यमवर्गीय मराठी कुटुंबांमध्ये आपल्याला हा एक सगळ्यात मोठा प्रश्न असतो की व्यवसाय सुरू करताना पहिले एक भीती असते, त्याला कसं पुढे होणार, काय बरेच अडथळ्यांनाच आपल्याला सामना करावा लागतो, कारण आपल्या सगळ्या आपल्या फॅमिलीचा सपोर्ट वगैरे पण अशा गोष्टी नसतात. तर ह्या गोष्टींचा सामना तुम्हाला कसा करावा लागला आणि त्या गोष्टींवरती तुम्ही कशी उत्तरं शोधली?
बरोबर तुमचं म्हणणं आहे. सिव्हिल इंजिनिअर झाल्यानंतर डायरेक्ट कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये जाणं, ते पण अनुभव नसताना किंवा माझ्या बॅकग्राऊंड नसताना, फक्त मी इंजिनिअरिंग होतो हाच माझा अनुभव होता. पण त्याच्यासाठी मला पहिले 5-7 वर्ष मी मटेरियल सप्लाय करायचो, जे L&T, Gammon India, म्हणजे अशा मोठ्या मोठ्या संस्थांना मी द्यायचो. तेव्हा मी जो रोज साईटवर जायचो त्या मटेरियलच्या संदर्भात, तेव्हा मला ते सारखं वाटायचं अरे मी कुठेतरी इंजिनियर आहे आणि हे करतोय. तर पण ते तिथपर्यंत पोचायला मला ते 5-10 वर्ष ती घालवायला लागली. त्याच्यानंतर मग मी याच्या फील्डमध्ये आलो.
तर तुम्ही सुरुवात केली असं म्हणता सगळ्या गोष्टी, पण पहिला प्रोजेक्ट आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाचा असतो की पहिली उडी त्या गोष्टीमधली खूप महत्वाची असते. तसं तुमची पहिला प्रोजेक्ट कुठला होता आणि त्याची आठवण तुमची कशी आहे?
मग आम्ही नेहरू नगरला राहायचो, तर तिथे माझा बालपणीचा मित्र मंगेश कुडाळकर आणि मी, आम्ही दोघं शाळेत एकत्रच होतो. आणि नंतर मी इंजिनियर झालो, त्याची फील्ड वेगळी होती. मी इंजिनियर झाल्यानंतर मी मटेरियल सप्लाय करत होतो. तेव्हा असंच आमच्या चर्चेतून आम्ही दोघांनी ठरवलं की आपण इथे रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट आता सुरू होत होते. हे 2003-04ची गोष्ट आहे. त्यावेळेला मग आम्ही दोघांनी मिळून ते तिकडची पहिली बिल्डिंग घेतली. ती त्याचीच बिल्डिंग, तो राहायचा ती बिल्डिंग पहिली मला त्याच्या विश्वासाने किंवा तो माझ्याबरोबर असल्यामुळे तो मिळाली.
सर, बांधकाम क्षेत्रामध्ये तुम्ही इतके वर्ष काम करत आहात, तर बांधकाम क्षेत्राबद्दल या आतापर्यंत या सगळ्या गोष्टींमध्ये कसे कसे बदल होत गेले आहेत आणि बांधकाम व्यावसायिक म्हणून तुम्ही त्याला कसे सामोरं गेलात किंवा आता कशा पद्धतीने सामोरे जात आहात, आतापर्यंत जे सगळे बदल होत आहेत त्याच्याबद्दल?
बघा, सुरुवातीला जेव्हा मी म्हणजे लहान म्हणजे 20 वर्ष 25 वर्षापूर्वी बिल्डर म्हटलं की ते मोजकेच असायचे. काही मोजकीच नावं जे पिढ्यान पिढ्या येतात, त्यांच्याकडे फंड पैसे असावे लागतात. त्याच्यानंतर मधला काळ असा आला की पॉलिसीमुळे की गल्लोगल्लीत बिल्डर झाले होते, म्हणजे ट्रेडिंग करायचे की एक SRA project चालू झाले, जसं बाळासाहेब ठाकरेंनी SRA project चालू केले, त्यावेळेला ते झोपडधारकांना एकत्र करून त्याचा तो प्रोजेक्ट करून मग ते दुसऱ्याला जे मोठे मोठे त्यांना ते विकायचे. पण ते पण नंतर रेरा आल्यामुळे ते सगळं बंद झालं. मग आता पुन्हा जे स्टेबल आहेत, जे कॅपेबल आहेत तेच डेव्हलपर आणि जे कन्स्ट्रक्शन करू शकतात तेच आता पुन्हा टाकले. म्हणजे जे सुरुवात होती, मध्यंतरी काळ सगळा मिक्स झाला होता, तेव्हा मग त्याच्यामुळे ते जसे अडकले होते सगळे प्रोजेक्ट की ज्याची कॅपॅसिटी नाही त्याला पण तो MMOU sign करून डेव्हलपर व्हायचा. ते आता सगळं रेरामुळे वगैरे सगळं बंद झालेलं आहे. त्याच्यामुळे आता पुन्हा परत त्याला उभारी आलेली आहे कन्स्ट्रक्शन साईड.
सर, आपण किंग्स बिल्डर्स अँड डेव्हलपर्स या कंपनीमधून आपण ग्राहकांमध्ये जास्तीत जास्त विश्वास निर्माण करत आपण त्यांना परवडणारी घरं या याच्यावरती आपण त्यांना काम देतो, आपण त्यांना ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत करतो. तर नेमकं आपण कशा पद्धतीने काम करतो आणि ग्राहकांना आपल्याकडनं कुठल्या कुठल्या सुविधा दिल्या जातात?
बरोबर. माझा सुरुवातीपासून जसं मी म्हटलं की कुर्ला नेहरूनगरपासून ती एक कामगारांची वसाहत वगैरे अशा म्हाडा कॉलनी होती, त्यामुळे सगळे मिडल क्लास वर्गाचेच होते. तर त्यांना अनुसरून, कारण तिकडे एका सिंगल प्लॉटला एक सिंगल बिल्डिंग बनायची, खाली ते टेनंट लोक, वरती सेल. त्याच्यामुळे असं काय लक्झरी बिल्डिंग वगैरे व्हायची नाही, ती त्यांच्या सामान्य माणसांसाठी, सेल पण सामान्य माणसासाठी होता. पण तो जेव्हा मी ते सुरू केलं तेव्हा मला असं वाटलं की जाणवलं की मोठे मोठे फ्लॅट करून काही उपयोग नाही, पैशाची म्हणजे आपल्याला एवढा फंड हे मिळत नाही भांडवल. तर ते हळूहळू त्याप्रमाणे मी छोटेच फ्लॅट बनवायला घेतले आणि ते पटकन विक्री व्हायला लागली. आणि 1.5 वर्षात मी सगळ्यांना ताबा द्यायचो, विकून पण मी पण बाहेर. त्याच्यामुळे मला ते तोच एक चान्स. आणि आजपर्यंत मी ते अफोर्डेबल हाऊसिंगमध्येच सगळे जे काही प्रोजेक्ट मी 15-20 केलेले आहेत ते सगळे त्याच्यासाठी मला ते प्रत्येकाने अवॉर्ड पण दिलेले आहेत की बाबा शून्यातून तुम्ही एवढं सगळं आणि परवडणारी घरं बनवणार आहे.
सो महामुंबईमध्ये अशा सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट किंवा महामुंबई हे खरंच एक काय आपण सामान्यांच्या आवाक्यात न राहिलेलं शहर अशी त्याची ओळख आता बनत चाललेली आहे. तर ह्या क्षेत्रामध्ये, महामुंबईसारख्या क्षेत्रामध्ये असंच खरंच परवडणारी घरं निर्माण करणं आणि ती लोकांपर्यंत पोहोचवणं हे किती आव्हानात्मक असतं आणि त्या गोष्टींमध्ये येणारी ज्या सगळ्या ज्या अडचणी असतात त्या कशा सोडवता तुम्ही?
नाही, आता जे तुमचे झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प आणि म्हाडा प्रायव्हेट प्लॉटवर अशा पद्धतीने बनवणं सोपं नाही आहे, कारण तिथे FSI कमी असतो आणि ते परवडू शकत नाही की तुम्ही कमी किमतीत घर देऊ शकता. पण झोपडपट्टी आणि म्हाडा याच्यामध्ये FSI वगैरे आहे की जे, आणि त्यांची तशी धोरणं पण आहे त्यांचं, म्हणजे आपल्या जे सरकारची भूमिका पण आहे की कमीत कमी किमतीमध्ये त्यांना ह्या माध्यमातून मिळावी घरं, तर त्या पद्धतीने त्याच्यात त्या ह्याच्यामध्ये ती परवडणारी घरं बनवू शकतात. लोक आता बनवत नाहीत, पण माझी इच्छा आहे की मी सगळ्यांना इथे घरा मुंबईच्या बाहेर गेलेल्यांना पण आत आणावं. आणि असंच मी जो प्रोजेक्ट चालू आहे आपला चुनाभट्टीला, तो त्याच पद्धतीने चालवतोय.
ओके सर, आता सरकारने सुद्धा बांधकाम क्षेत्राला एक काय आपण उत्तेजन मिळावं या दृष्टीने आता काम करायला सुरुवात केली. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यंदाच्या अर्थसंकल्पात सुद्धा सरकारने करमुक्त उत्पन्नाची मर्यादा वाढवली, ज्याच्यामुळे लोकांना खर्चासाठी पैसे उपलब्ध राहतील, त्यांच्या गरजा भागवण्यासाठी पैसे उपलब्ध राहतील. तर ह्याच्याकडे ह्या सगळ्या गोष्टींचा बांधकाम क्षेत्राला कसा फायदा होणार आहे किंवा एक बांधकाम व्यावसायिक म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टींमधनं उभ्या राहणाऱ्या ज्या संधी आहेत किंवा आव्हान आहेत ह्याच्याकडे कसे बघता?
बघा, आता हा जो नोकर वर्ग आहे किंवा जी परवडणारी घरं आहेत, ही साधारण जे 50,000 40,000 सॅलरी आहे त्याच लोकांना हे घर परवडतं. त्याच्यावर म्हणजे जे हाय लक्झरीमध्ये जातात ते लाख रुपये सॅलरी असतात, ते लक्झरी सेगमेंटमध्ये चालतात. आता ह्यांचा जो टॅक्सेशन वगैरे वाचतोय तो त्यांचा EMI मध्ये जाऊ शकतो. मग त्यांना ते म्हणजे ते उडी मारू शकतात. जे वाचतायत 15, 20, 25 हजार त्यांचे, ते त्याच्यामध्ये इन्स्टॉलमेंटमध्ये जाऊ शकतात. कारण त्यांना 50 लाख रुपये लोन घेणं, कारण मुंबईत एवढ्या 50 लाखात घर मिळणं एवढं इझी नाही आहे. पण आता आपण ते उपलब्ध करून दिले तर ते त्यांना संधी आहे.
ओके सर, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आता मुंबईमध्ये सुद्धा कारण बरेच मोठमोठे पायाभूत सुविधांचे प्रकल्प आहेत की रस्ते, ब्रिज, अटल सेतूसारखा एक महत्वाची उपलब्धी आता उभी राहिली आहे. तर आता बांधकाम क्षेत्रामध्ये कुठल्या कुठल्या नवीन भविष्यामध्ये कुठल्या कुठल्या नवीन संधी आहेत आणि कुठल्या कुठल्या नवीन आव्हान आहेत ह्याच्याकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे फक्त महामुंबई, मुंबई महामुंबईच नाही तर मुंबईच्या आजूबाजूचे सगळे आता नवीन पट्टे उभे राहत आहेत त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
याच्यामध्ये आव्हान असं आहे की सरकार पॉझिटिव्ह आहे की कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री पुढे गेली पाहिजे, त्याप्रमाणे ते त्यांना लोन्स पण अवेलेबल करून देत आहेत, त्यांना प्रीमियम भरण्यासाठी वेळ पण देत आहेत. त्याच्यामुळे सुरू करताना प्रोजेक्टला जे आधी भरपूर पैसे लागायचे ते आपल्याला टप्प्याटप्प्याने किंवा व्याज भरून पण देऊ शकतात. त्याच्यामुळे डेव्हलपरला इझी पडतं की प्रोजेक्ट जास्त करणं किंवा मोठा प्रोजेक्ट करणं. तर अशा पद्धतीनं कामं सगळी सुरू झालेली आहेत, त्याच्यामुळे लोकांना परवडणारी घरं मिळतील. पण आव्हान असं आहे की ते मास प्रोडक्शन झालं तर मग ते त्यांना आव्हान तेच आहे की विकलं व्हायला पाहिजे लवकर. आता ज्याचं जो मार्केटिंग करेल किंवा जो चांगल्या पद्धतीने सेल करू शकेल त्याचा प्रोजेक्ट सक्सेसफुल होईल. हे आव्हान आहे त्याच्यामधलं की विकणं लवकर लवकर, कारण प्रोजेक्ट भरपूर आले तर डिमांड कमी झाली तर चालणार नाही तसं.
ओके सर, आता तुम्ही सुद्धा व्यवसायाची सुरुवात करताना अगदीच खरोखरच शून्यातनं सुरुवात केली आणि आज आपण इतक्या मोठ्या पदावरती, इतक्या मोठ्या लेवलवरती आपण पोहोचलेला आहात. तर जे नवीन व्यावसायिक आहेत, नवीन जे एकूणच व्यावसायिक, मराठी व्यावसायिकांना तुम्ही काय आपला तो एक मुलाचा संदेश असा द्याल की ज्यांनी तो खरंच अंगी बांधला तर त्यांना व्यवसायात यश नक्की मिळेल?
नाही, व्यवसायात यश म्हणजे त्यांनी बांधलं पाहिजे की जसं शिस्त आहे याच्यात की बाबा तुम्ही असं नाही चालत की एक प्रोजेक्ट मिळाला म्हणजे मला सगळं झालं. तो एक्झिक्युशन करून तो टायमात डिलिव्हर करणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्यामुळे ते त्याला तेवढा वेळ देऊन ते त्यांनी कंप्लीट केलं पाहिजे. म्हणजे असं नाही आहे की ते प्रोजेक्ट घेतला दिला ते ॲटोमॅटिक चालत नाही चालत असं. प्रत्येक गोष्टी जसं तुम्ही म्हणता की प्रत्येक कार्यक्षेत्रात त्याला स्वतःला काम केल्याशिवाय काही नाही, तसंच ह्याच्यात आहे. पण इमानदारीने आणि म्हणजे कुठल्याही हँकी पँकी न करता जर तुम्ही गेलात तर तुम्हाला सगळे मदत करतात आणि त्यात काही वावगं ठरत नाही.
एकच शेवटचा प्रश्न सर, की त्याच्यामध्ये सहकाऱ्यांची भूमिका किती महत्वाची असते आणि सहकारी कसे ओळखावेत, चांगले सहकारी आणि आपल्याला मदत करू शकतील असे सहकारी की तू कसे ओळखावेत आणि तुम्हाला त्याची कशी मदत झाली?
सहकारी म्हणजे आपली टीम वर्क आहे की तुम्ही जेव्हा स्वतःहून मेहनत करताय तेव्हा तुमची टीम पण तुम्हाला सहकार्य करते. तुम्ही लांब राहून नुसतंच मॅनेजमेंट करायला जाल की बाबा तू हे कर मी लांब राहतो, तसं नाही होत. तुम्ही त्यात फील्डमध्ये उतरायला असतात, तुम्ही त्यांच्या बरोबर असाल तर सगळे तुमच्या बरोबर राहतात आणि ते त्याप्रमाणे काम करत जातात. पण लांब राहून तुम्ही वरनं तुम्ही नुसतं हे नाही करून चालत ते.
सर, तुम्ही एक खूप चांगली माहिती दिलीत आणि एक खूप महत्त्वाचा संदेश दिला की तुम्ही जर आपलं कुठलंही काम सक्सेस करायचं असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये उतरून सहकाऱ्यांच्या बरोबर उतरून काम करणं गरजेचं आहे. आणि हा खरंच खूप मोलाचा संदेश आहे नवीन उद्योजकांसाठी आणि नवीन एकूणच सगळ्या उद्योजकांसाठी हा खूप महत्त्वाचा संदेश आहे. तर खरंच सर, आम्हाला तुम्ही खूप चांगली माहिती दिलीत, तुमच्या सगळ्या प्रवासाबद्दल आमच्याबद्दल आमच्याशी शेअर केलात, सगळ्या आठवणी शेअर केलात आणि सगळ्या बांधकाम क्षेत्राबद्दलच्या विचारा प्रश्नांना दिलखुलासपणे उत्तर दिली, त्याबद्दल MahaMTB कडून मी आपलं मनपूर्वक आभार मानतो.
धन्यवाद साहेब, thank you.
धन्यवाद. तर हे होते निलेश कुडाळकर सर. आपल्याला बांधकाम क्षेत्राबद्दल त्यांनी नवीन आव्हानं आणि नवीन संधी या दोन्हींबद्दल खूप चांगलं मार्गदर्शन केलं. आपल्याला या क्षेत्राबद्दल जर काही प्रश्न असतील, ह्या सगळ्या गोष्टी असतील, हा मुलाखत तुम्हाला कशी वाटली ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या सर्व गोष्टींबद्दलचे प्रश्न, आपल्या सगळ्या कमेंट्स या आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या नक्की मांडा, आपली मतं नक्की मांडा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.